तलासरीतील कोचाई बोरमाळ येथे प्रचंड पोलीस बंदोबस्तात महामार्गाच्या उभारणीचं काम सुरू होतं विरोध करणारे शेतकरी देखील मोठ्या प्रमाणावर जमल्याने तणावाचं वातावरण तयार झाले मोठ्या संख्येने आदिवासी शेतकरी जमा झाल्याने परिसरात वातावरण तंग झाले शेकडो पोलिसांच्या बंदोबस्तात सुरू असलेले मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचं काम अखेर रोखलं पीडित शेतकरी काँग्रेस आणि भूमिसेनेच्या कार्यकर्त्यांनी मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचं काम अखेर रोखलं तलासरीतील कोचाई बोरमाळ येथे भूमिसेना आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी रस्त्यावर उतरले होते जमिनीचा मोबदला न देताच काम सुरू केल्याचा शेतकऱ्यांचा आरोप असून मोबदला दिल्याशिवाय काम न करू देण्याचा इशारा शेतकऱ्यांच्या संघटनेने दिला आहे बडोदा काम जे थांबवलेलं आहे तर आमच्या ह्या मागण्या आहेत आणि त्या रास्ता आहेत आम्ही अशा वायफाय मागण्या कोणत्याही केलेल्या नाही आहेत तर ज्या जमिनी आमच्या लोकांच्या ताब्यातून या सरकारनी नंदुकशाही आणि पोलिसांचा वापर करून बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत आदिवशी सर्व आदिवासी जमिनी तर त्या आदिवासी मूळ मालकांना त्याचे पैसे भेटले पाहिजेत ज्यांची घरं तुटणार आहेत त्या घराचे पैसे भेटले पाहिजेत आणि जी झाडं वगैरे गेलेली आहेत तर त्या झाडाचे पैसे भेटले पाहिजेत यांनी महसूल खात्यांनी संगणमत करून दलाल लोकांना हाताशी धरून दोन हजार अठराला सातबारे वगैरे बनून चार भिंतीमध्ये इथे जागेवर कोणीही महसूल खात्याचा अधिकारी न येता चार भिंतीमध्ये सातबारे बनवून त्यांनी परस्पर वेगवेगळ्या नावाने पैसे सोडलेले आहेत वर्ग केलेले आहेत तर ते पैसे आम्हाला जो कसत आहे कसेल त्याची जमीन असं आम्ही नाही तर सरकारच बोलतो आहे आणि मग आम्ही कसत असताना आमचं घर असताना आम आम्ही लावलेली झाडं असताना पैसे परस्पर वर्ग केल्यात ते थांबवले पाहिजेत आणि ते पैसे आम्हाला भूमिपुत्रांना शेतकऱ्यांना आमच्या आदिवासी कुटुंबांना भेटले पाहिजेत मी कालच कोचाईच्या व्हिडिओ संपूर्ण बघितल्या आणि कालच्या ह्याच्यामध्ये आदिवासी महिलांवर पुरुष पोलिसांनी मारा म्हणजे मारले त्यांना काही कपडे फाडले अशा पद्धतीने अमानुष मारहाण होताना दिसल्यानंतर आम्ही कोचाईमध्ये आलो या महिलांच्या ह्याच्यात शेतकऱ्यांमध्ये मोठ्या पद्धतीने असंतोष निर्माण झालेला आहे तलासरीमध्ये कोचाईमध्ये जो प्रकार है, है, चालू आहे हा दडपशाहीचा भाग आहे आणि दलालांनी चालू केलेला हा सावळा गोंधळ आहे ह्या याच्यामध्ये प्रकल्पामध्ये जर बघितलं तर प्रांत ऑफिसचे अधिकारी त्याच्यानंतर तो, तो पीरदादा म्हणून पीर म्हणून कोण आहे अशा पद्धतीने दलाल बसलेत आणि ह्यांनी हे अशा पद्धतीने हे षडयंत्र रचून शेतकऱ्याला ज्याचं हे आहे हे शेतकऱ्याला जे पैसे शे मिळाला पाहिजे ते शेतकऱ्याला त्याच्या पद्धतीने पैसे मिळत नाही आहेत शेतकऱ्याला जो अर्धा भाग जायला पाहिजे किंवा जो वर्षानुवर्ष हे करतो वर्षानुवर्ष शेती करतो त्यालाही एक रुपया दिला जात नाही आणि हा उद्रेक चालू झालाय ज्याची तिसरी चौथी पाचवी पिढी इथे काम करते त्यांना त्यांच्या शेतीतले असेल त्यांना नारळ त्यांचं शिंदीचं झाड असेल त्यांचं त्याच्यानंतर आंब्याचं झाड असेल त्याच्या मुहाचं झाड असेल ही सगळी झाडं उद्धवस्त करून अशा पद्धतीने एक बाई तर तिथे झोडत होती, थे, होती, थे, भात होती थे, भात ते भात न्यायचं होतं ते भात सुद्धा तिला घरी नेताना ने आला अशा पद्धतीने प्रचंड घाबरलेली होती आणि जवळजवळ दो, एका हेक्टरला पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येतो आणि मिळतात तर किती सत्तर ते ऐंशी हजार रुपये मिळतात तीस हजारासाठी तिचे साठ हजार रुपये पाण्यात गेले अशा पद्धतीने हे होत असत बऱ्याचशा लोकांचे मोबाईल फोडून टाकले बऱ्याचशा बायांना मारलं बऱ्याचशा पुरुषांना मारलं आणि जे विरोध करत होते त्यांना सगळ्यांना अशा पद्धतीने दाबण्याचं अमानुष काम या सरकारच्या माध्यमातून चालू आहे असं जे सरकार आहे सबके साथ सबका विकास हे का तुमचा सबका साथ सबका विकास आदिवासी लोकांवर अन्याय होतो तर या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी गोविंदजी बोडके यांची सर्वस्वी जबाबदारी आहे का इथल्या असलेल्या आदिवासी हा आदिवासी जिल्हा आहे याची जबाबदारी पालक म्हणून जिल्हाधिकाऱ्यांची आहे त्यांचे हक्काचे पैसे त्यांना मिळालेले नाही ना त्यांच्या याच्यावर अशा पद्धतीने बुलडोजर चालवत असतील तर हे यूपी बिहार नाही हे महाराष्ट्र आहे इथल्या असलेल्या शेतकऱ्याच्या पाठीमागे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सातत्याने उभी राहिलेला आहे पुढेही राहणार आहे आमचे नेते माननीय राहुलजी गांधी असतील नानाभाऊ पटोले असतील हे सातत्याने सांगत असतात डरोमत ज्या ह्यांच्यामध्ये जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे ते कमी करण्यासाठी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसचे अध्यक्ष बळवंत गावी साहेब असतील याच्यानंतर इथले आमचे वरिष्ठ उपाध्यक्ष मधुकर चौधरी असतील त्याच्यानंतर इथले कार्याध्यक्ष तालुक्याचे कुरकुट असतील हे सगळे आम्ही सातत्याने या लोकांच्या संपर्कात आहेत आणि एकाही अधिक आदिवासी बांधवावर अन्याय झालेला आम्ही सहन करणार नाही त्या ताकदीने त्यांच्या पाठीमागे उभू आगामी काळामध्ये आम्ही बघतोय का ह्या दोन दिवसामध्ये जर ह्यांचे प्रश्न जर सोडवले नाही तर आम्ही वेगळ्या पद्धतीने आंदोलन उभे राहणार आणि इथल्या असलेल्या प्रत्येक आदिवासी शेतकऱ्याच्या मागे प्रत्येक भगिनीच्या मागे आम्ही उभे राहणार बहिणींना पंधराशे रुपये दिलं म्हणजे नाही बहिणीच्या हिताचं संरक्षण करायचं आहे बहिणीवर अशा पद्धतीने लाठीकाठी चालवत असतील तर ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय आणि अशा पद्धतीने लोकांना नाडवण्याचं काम हे सरकारमध्ये चालू आहे इथलं केंद्राचं सरकार तेच करते राज्याचं सरकार तेच करते अशा पद्धतीने त्यांना भूमिहीन करण्याचं काम चाललं आहे हा विकास आमच्यासाठी नाही आहे हा धनाढयांसाठी विकास आहे आणि आम्ही तरीही आम्ही या प्रकल्पाला विरोध नाही आम्हाला आमच्या हक्काच्या जमिनी आहेत त्याचे हक्काचे चाह पैसे आम्हाला मिळाले पाहिजे त्यासाठी विरोध आहे आम्ही प्रकल्पाला मदत करतोय परंतु आम्ही आमच्या जागा दिल्या असताना आमच्या हक्काचे पैसे दलालांच्या घशात जात असतील आम्ही खपवून घेणार नाही आणि अशा पद्धतीने हे सांगण्यासाठी आम्ही इथे आज आलेलो आहे